तब्बल 450 वर्ष पारतंत्र्यात खितपत पडलेल्या आपल्या मातृभूमीला मुक्त करणारा एक युगपुरुष याच भूमीत जन्माला आला. त्याचं नाव होतं छत्रपती शिवाजी महाराज. परकीय आक्रमकांच्या छाताडावर पाय रोवून त्यांनी देशात हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. स्वतःला राज्याभिषेक करवून घेत जगाला स्पष्ट संदेश दिला की होय, हा देश हिंदूंचाच आहे. महाराजांनी स्थापन केलेल्या या स्वराज्याचा विस्तार नंतरच्या काळात कटकपासून ते थेट अटकपर्यंत झाला. परंतु काळाच्या ओघात दुर्दैवानं देश पुन्हा एकदा पारतंत्र्यात लोटला गेला. आणि याच समाजाला स्वतःला हिंदू म्हणवून घेण्याची लाज वाटू लागली. अशा परिस्थितीत शिवरायांच्या जीवनापासून प्रेरणा घेऊन देशसेवेचं व्रत अंगीकारलेल्या एका महापुरुषानं सिंहगर्जना केली, होय, मी म्हणतो हा देश हिंदूंचा आहे. त्याचं नाव होतं डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार. त्यांनी हे जाणलं होतं की स्वातंत्र्य आणि पारतंत्र्याच्या या ऊन पावसाच्या खेळातून आपल्या देशाची सुटका व्हायला हवी असेल, आपल्या देशाला स्वतंत्र आणि वैभवशाली बनवायचा असेल तर त्यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे जाती, भाषा, प्रांत अशा संकुचित भेदांच्या पलीकडे विचार करून समाजात हिंदुत्वाची जाणीव निर्माण करणं आणि त्यासाठी या देशाचा कणा असलेल्या हिंदू समाजाला संघटित करणं. म्हणूनच 1925 साली त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. संघाच्या शाखेसारखं एक साधं, सोपं पण प्रभावी तंत्र त्यांनी विकसित केलं आणि संस्कारक्षम आणि जागृत हिंदूंना एकत्र करून समाजाच्या संघटनेचा संस्कार केला. समविचारी व्यक्तींना बरोबर घेत आपल्या अजोड संघटन कौशल्याच्या बळावर केवळ 15 वर्षात संघटनेचा विचार देशभर पोहोचवला. डॉक्टर हेडगेवार यांच्या पश्चात संघटनेची धुरा सांभाळणारे द्वितीय सरसंघचालक माधव सदाशिव गोळवलकर म्हणजेच परमपूजनीय गुरुजींनी 33 वर्ष अखंड प्रवास करून देशाच्या कानाकोपऱ्यात संघटनेचा हा विचार रुजवला. देशाच्या दुर्दैवी फाळणीनंतर सरहद्दीच्या पलीकडे नरकयातना भोगणाऱ्या हिंदू बांधवांना सुखरूपपणे देशात आणणं असो की काश्मीरच्या रक्षणासाठी सैन्याला आवश्यक ती सर्व मदत करणं असो, हिंदू धर्माचा विचार साता समुद्रापार पोहोचवणाऱ्या स्वामी विवेकानंदांच्या कन्याकुमारी इथल्या भव्य शिलास्मारकाच्या उभारणीचं काम असो, किंवा शतकानुशतकं दुर्लक्षित राहिलेल्या वनवासी बांधवांमध्ये स्वत्वाची जाणीव निर्माण करणं असो, गोवंश हत्याबंदीसाठी देशभरातून कोट्यावधी स्वाक्षऱ्यांचं निवेदन राष्ट्रपतींना देणं असो की परस्परांमधला संवाद खंडित झालेल्या हिंदू धर्मातल्या विविध पंथांना एकाच मंचावर एकत्र आणण्याचं कार्य असो, इतकंच काय परकीय आक्रमणाच्या प्रसंगी संघटनेची शक्ती देशासाठी लढणाऱ्या जवानांच्या पाठीशी उभं करणं असो, राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं केवळ आणि केवळ राष्ट्रहिताचाच विचार केला. संघात केल्या जाणाऱ्या राष्ट्रभक्तीच्या संस्कारांची प्रेरणा ही खरं म्हणजे समाजभक्तीचीच आहे. त्यामुळेच भूकंप, चक्रीवादळ किंवा दुष्काळासारख्या नैसर्गिक संकटांच्या प्रसंगी रक्तदानापासून गावांच्या पुनर्वसनापर्यंत विविध कामांमध्ये संघ कायमच पुढे राहिला आहे. नव्या परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी आणि नव्या आव्हानांना तोंड देण्यासाठी समाजातील कुप्रथा आणि वाईट चालीरीती नष्ट करण्याची गरज आहे.
मंदिर, स्मशान और पानी की जगह सब हिंदुओं के लिए एक होनी चाहिए, इसका प्रयास करना पड़ेगा.
म्हणूनच संघानं समरस समाजाच्या निर्मितीसाठी संघटित होण्याची हाक दिली आहे आणि त्याचसाठी रविवार दिनांक 3 जानेवारी 2016 या दिवशी पुण्यात होणाऱ्या शिवशक्ती संगमात सहभागी होऊया. आपण आपला सहभाग वेबसाईटच्या माध्यमातून देखील निश्चित करू शकता. www.rsspmp.org या संकेतस्थळाला भेट देऊन नावनोंदणी करा. आपल्या देशाला सामर्थ्य संपन्न आणि वैभवशाली बनवण्यासाठी निस्वार्थ भावनेनं चालणाऱ्या संघाच्या कामात या निमित्तानं आपणही सहभागी व्हायलाच हवं.